वारकरी दिंड्यांना अनुदानाचा निर्णय 28 मे रोजीच झालाय. आषाढी वारी आढावा बैठकीतच सरकारकडून निधीचा निर्णय झालाय. ABP माझाला विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. जारी करण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्रकातही निधीचा उल्लेख आहे. निधीबाबत शासन निर्णयही जारी झाल्याची माहिती मिळतेय. अनुदान या आठवड्यातच वितरित होण्याचं नियोजनही पूर्ण झाल्याचं कळतंय. अभिषेक मुठाळ आपल्याला अधिक अपडेट देईल. अभिषेक, अनुदानासंदर्भात काय आहे सरकारचा निर्णय, काय माहिती आहे सूत्रांची?
एकूणच आपल्याला माहिती आहे की 28 मे रोजी आषाढी वारी संदर्भात आढावा बैठक ही सह्याद्रीवर पार पडलेली होती आणि त्यावेळीच वारकरी दिंडींना याही वर्षी 20,000 रुपये अनुदानाचा निर्णय त्या बैठकीत झालेला आहे. या संदर्भात पाहायचं तर या उल्लेख देखील आपल्याला जे प्रसिद्धी पत्रक जारी करण्यात आलेलं होतं त्यामध्ये देखील होता. त्यानंतर आता शासन निर्णय सुद्धा या संदर्भात आलेला आहे आणि या आठवड्यात अनुदान जे आहे ते वितरित देखील होताना आपल्याला पाहायला मिळेल. तशा प्रकारचं नियोजन देखील राज्य सरकारकडनं करण्यात आलं आहे. त्यामुळे एकूणच अनेक वृत्तमाध्यमांमधनं अशा प्रकारे गोष्टी ज्या आहेत त्या येत होत्या किंवा जो वारकरी वर्ग आहे त्यांच्याकडनं कुठेतरी संताप व्यक्त करण्यात येत होता की अनुदान यंदा देखील नाही. मात्र सरकारकडनं, सरकारी सूत्रांकडनं हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे की जे अनुदान आहे ते देखील यंदा देखील देण्यात येणार आहे आणि त्या संदर्भातलं नियोजन देखील सरकारकडनं याच आठवड्यामध्ये होताना दिसतंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.